प्रतीक्षा, काय वेगळं आहे? हे वेगळं आहे की नाही? कोणत्या रंगाचं आहे रे हे? निळ्या रंगाचं. हे कोणत्या रंगाचे आहे? याला काय म्हणतो आपण? सर्कल. सर्कल म्हणजेच वर्तुळ. याला स्क्वेअर. स्क्वेअर म्हणजे चौरस. बरं, यात सांगा कोणता वेगळा आहे? हा वेगळा आहे की नाही? कोणता वेगळा आहे? हा वेगळा आहे. हे बघा, परत एकदा पाहू आपण. सांगा, याच्यामध्ये कोणता वेगळा आहे? अर्धे टेबल. याच्यामध्ये कोणता वेगळा आहे? हा. खाली घे. याच्यामध्ये कोणता वेगळा आहे? सगळे आले पाहिजे ना. याच्यामध्ये कोणता वेगळा आहे? हा बघा, याच्यामध्ये कोणता वेगळा आहे? सानवी आणि प्रतीक्षा, लक्ष आहे का तुमचं? याच्यामध्ये कोणता वेगळा आहे? सानवी आणि प्रतीक्षा, प्रतीक्षा, सानवी, बाई, हे कोणता वेगळा आहे याच्यात? आणि ते फेकून दे तोंडातलं, नेऊन ठेव, डस्टबिन मध्ये टाकून दे, मग तोंडात नाही घालावं असं. हा, हे याच्यामध्ये कोणता वेगळा आहे? याच्यामध्ये.